डाटा हा चुकीचा दिल्याचा अपॉलॉजी त्यांनी केलेली आहे. याच डाटावर राहुल गांधींनी आरोप केले गेले होते असं म्हटलं गेलं.
ही खरी गोष्ट आहे की सीएसडीएसनी जो डेटा दिला होता आणि ज्या डेटावर आधारित इलेक्शन कमिशनवर राहुल गांधींनी आरोप केले होते आणि आमच्याही लेजिटिमेटली निवडून आलेल्या सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं, आज सीएसडीएसनी त्या संदर्भात ट्विट करून आमचे आकडे चुकीचे होते याबद्दल माफी मागितलेली आहे आणि ते सगळे आकडे परत घेतलेले आहेत. आता प्रश्न एवढाच आहे की त्याच्यावर आकांड तांडव करणारे राहुल गांधी माफी मागतील का? मला बिलकुल अपेक्षा नाही, कारण राहुल गांधी हे एक प्रकारे जसं सिरियल किलर असतात तसे ते सिरियल लायर आहेत. त्याच्यामुळे ते रोज खोटं बोलतील, याच्यानंतर हेच आकडे ते मारतील, जिच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण जनतेच्या समोर मात्र आज या ठिकाणी हे स्पष्ट झालेलं आहे.